शिवसेनेच्या उबाठाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे आणि kunal kamra यांच्या विरुद्ध हक्कभंग आज विधिमंडळाच्या सभागृहामध्ये या ठिकाणी मी मांडला. आणि खरं म्हणजे कामरांनी जे काही कृत्य केलं त्याचं समर्थन सुषमा अंधारेंनी केलं आणि या दोघांनीही त्या ठिकाणी राज्याचं नेतृत्व करत असणारे उपमुख्यमंत्री त्यांचा त्या ठिकाणी अवमान केलाय, पर्यायानं विधिमंडळाच्या सभागृहाचा अवमान केलेला आहे. आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये हक्कभंग दाखल करून घ्यावा अशा प्रकारची सूचना मी या ठिकाणी मांडली. कारण kamra यांचं व्यक्तिगत हिणवणारं त्या ठिकाणी गीत होतं आणि या कलाकाराने जाणून बुजून हेतू पुरस्पर माननीय मुख्यमंत्र्यांची अवहेलना अवमान केलाय, सकृतदर्शनी स्पष्ट होतं. आणि खरं म्हणजे सुषमा अंधारे यांचं त्याचं पुनरुच्चार करणं म्हणजे विधिमंडळाला आम्ही जुमानत नाही, सरकारला आम्ही जुमानत नाही, अशा प्रकारचं कृत्य या ठिकाणी होतं. आणि उपमुख्यमंत्र्यां विरोधी बोलत असताना किंवा मुख्यमंत्र्यांविषयी बोलत असताना कुठल्याही प्रकारचं भान या ठिकाणी ठेवलेलं नाहीये. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी खालच्या सभागृहामध्ये त्या ठिकाणी विधिमंडळाची गनिमा त्या ठिकाणी सांगितली की प्रश्न एका व्यक्तीचा नाही, उपमुख्यमंत्र्यांचा एकट्याचा नाही, तर नेतृत्व करणाऱ्या त्या विधिमंडळाच्या नेत्याचा आहे. ते विधिमंडळ विधान परिषदेचे सभागृहाचे नेते आहेत. आणि मग जर अशा प्रकारे हलक्यात कोण्या सभागृहाच्या नेत्याला विधिमंडळाला घेणार असेल तर मला वाटतं या ठिकाणी तो सभागृहाचा अवमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी हक्कभंगाची सूचना त्या ठिकाणी मी मांडली. आणि मला आनंद वाटतोय की माननीय सभापती सन्माननीय राम शिंदे साहेबांनी तो हक्कभंग स्वीकृत केला आणि हक्कभंग समितीकडे त्या ठिकाणी पाठवलेला आहे. हक्कभंग समितीचे अध्यक्ष ती समिती त्या संदर्भात निश्चितपणे चौकशी करेल आणि त्यानंतर योग्य ती कारवाई करेल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहामध्ये आमदार प्रवीण दरेकरजी यांनी माझ्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव आणल्याची माहिती मला आत्ता प्राप्त होतीये.
माझ्यावर हक्कभंग प्रस्ताव आणण्यासारखं मी असं कोणतं बिभत्स कृत्य केलेलं आहे? मी सभागृहात कुणाला छप्पन्न जण पायाला बांधून फिरतेची भाषा केलेली आहे का? सभागृहातल्या कुठल्याही सदस्याला मी एकेरी उल्लेख केलेले आहेत का? सभागृहातल्या कुठल्याही सदस्याचा अवमान होईल अशा भाषेत त्यांना अर्वाच्य शिवीगाळ केलेली आहे का? किंवा सभागृहाबद्दल काही खोटी माहिती मी पुरवलेली आहे का? हे मला एकदा कळायला हवे. आणि जर माझ्यावर हक्कभंग येणार असेल तर मग सभागृहात बिभत्स हातवारे करणाऱ्या लोकांवर तुम्ही हक्कभंग कधी आणणार आहात? किंवा सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणातला मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीने झाला हे स्पष्ट असताना सुद्धा सभागृहाला खोटी माहिती देणारे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीसजी, मराठा आरक्षण काळा आंदोलनामध्ये अंतरवली सराटीत जो काही लाठी हल्ला झाला त्याबद्दल खोटी माहिती देणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, किंवा कोकणातल्या रिफायनरी प्रकल्पामध्ये तिथल्या नागरिकांवर पोलिसांकडून झालेल्या अत्याचाराबद्दलही खोटी माहिती देणारे देवेंद्र फडणवीस यांच्यावर हक्कभंग आणणे शक्य आहे का? कृपया याची सुद्धा माहिती मला सभागृहाने द्यावी. बाकी माझ्यावर जे काही आपण आरोप कराल त्या आरोपांचं उत्तर मी यथावकाश देईन. मात्र माझ्यावर जर ईडी लावता येत नाही, सीबीआय लावता येत नाही, माझं क्रिमिनल रेकॉर्ड सापडत नाही, चारित्र्यावर हल्ले करण्याचे आपले सगळे प्रयत्न निष्फळ ठरतात, तेव्हा जर एका सामान्य नागरिकाला आपण अशा पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न करणार असाल तर हरकत नाही. ही संसदीय लोकशाही चिरंतन राहण्यासाठी आम्ही हाही त्रास सहन करू.